सर, येत्या 20 तारखेला विधानसभेच्या निवडणुका आहे, तर काय सद्यस्थिती आहे?
देहूमध्ये बापूसाहेब भेगडे यांना खूप मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. देहूमध्ये त्यांनी गेल्या 2015 ते 2020मध्ये ग्रामपंचायतमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनी काम केलं आणि खरं तर ते कारखान्याचे उपाध्यक्ष असतानासुद्धा आम्ही मार्गदर्शक म्हणून त्यांच्याकडं ते आमचं मार्गदर्शन करत होते. त्यामध्ये देहूमध्ये जी विकास कामं झाली त्याच्यामध्ये त्यांनी कधीही कोणत्या वॉर्डमध्ये काम करायचं आहे किंवा किती रकमेचा ठेका आहे किंवा त्याच्यामध्ये काय करताय किंवा तो ठेकेदार कुठला आहे इथपर्यंत कधी इंटरफेअर केलं नाही. पण प्रत्येक सरपंचाला सभासदांना विश्वासात घेऊन त्यांना सांगितलं की जेवढं चांगलं चांगलं काम या संतभूमीचं तुम्हाला करता येईल तेवढं चांगलं चांगलं काम करण्यासाठी ते मार्गदर्शन आम्हाला नेहमी करत होते. यदा कदाचित गेल्या 15 ते 20मध्ये जे आम्हाला सगळ्यांना काम करता आलं सभासद सरपंचांना, त्याचा एक चांगला परिणाम आत्ता देहूमध्ये आम्हाला दिसतोय की जे भला मोठा आम्हाला पाठिंबा मिळतोय. सर्व बाहेरचे नागरिक म्हणजे जे वाडी वस्तीवर राहत आहेत, छोटे छोटे प्लॉटधारक आहेत, त्यांच्या चांगल्या पद्धतीचा पाठिंबा बापूसाहेबांना आहे आणि याची मला खात्री आहे की देहूमध्ये किमान 5 ते 6 हजाराचं लीड बापूसाहेबांना राहील.
अजून काय वाटतं सर, बापूसाहेबांच्या बद्दल तुम्हाला अजून काय आहे?
बापूसाहेबांनी संत तुकाराम साखर कारखान्यामध्ये उपाध्यक्ष म्हणून ते जबाबदारी पाहत आहेत. संत तुकाराम साखर कारखान्यामध्ये ज्या पद्धतीचं काम ते करतायत, नगरपालिकेमध्ये तळेगावच्या नगर परिषदेमध्ये त्यांनी 4-5 टर्म त्यांनी काम केलेलं आहे. परवाचं त्यांचं एक उदाहरण छान आहे की नगरपालिकेचा खरं तर नगरपालिकेचा नगर सदस्य कसा असावा, नगरसेवक कसा असावा, त्या परवाच्या साम टीव्हीवरच्या मुलाखतीमध्ये तुम्ही बघितलं की तो एक आदर्श नगरसेवकांनी कसा असावा ते आदर्श आम्हाला त्यांनी घालून दिला आहे. नगरसेवक म्हणून त्यांनी जे काम केलं, मला नक्की खात्री आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये आमदार म्हणूनही एक चांगलं काम करतील.
आता सध्या आपण सांगितलं जातं की देहूमध्ये खूप मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे आणि मोठ्या प्रमाणात विकास कामं झाली आहे, तर सध्याची सद्यस्थिती काय आहे देहूमधली?
देहूमध्ये विकास कामं खरं तर ही विकास कामं कशी झाली मला शंका आहे यामध्ये. गेल्या 15 ते 20मध्ये पण आम्ही विकास कामं केली, त्याचा दर्जा नक्कीच नागरिक पडताळून पाहते याची मला खात्री आहे.
नमस्कार सर, आपण खूप छान प्रकारे माहिती आपण आम्हाला दिली, त्याबद्दल आपले मनापासून आभार.